नमस्कार, मी Rahul Kulkarni. संत नामदेवांनी सांगितलंय, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. आता ही कीर्तन परंपरा श्री निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या निमित्ताने पुन्हा चर्चेत आहे. मी व्यापक पटाबद्दल बोलतोय आणि म्हणून मी आता जेव्हा काल आळंदीमध्ये होतो तेव्हा तिथे नव्या नियमावली संदर्भामध्ये मला जेव्हा कळलं आणि जे आता मी महाराष्ट्राला सांगणार आहे, तर कदाचित काही प्रेक्षकांचा असा समज होईल की हे निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्याशी ह्या सगळ्या नियमावलीचा संबंध आहे. माझ्या मते काही प्रमाणात असू शकतो, पण बहुतांशी तो नाही आहे. कारण एकूणच कीर्तन परंपरा, कीर्तनकारांनी कसं वागावं आणि वारकरी संप्रदायाचं शिक्षण घेणाऱ्या किंवा वारकरी संप्रदायातल्या सदस्य असणार, एक साधं वाक्य आहे, मला फार भावलं. जे लोक वारी करतात त्यांनी कीर्तन परंपरा करावी. तुम्हाला वारीचं महत्त्व, महात्म्य, त्याचं महत्त्व हे केव्हा कळतं? शेतकरी असल्यावरच त्या कष्टाचं मूल्य तुम्हाला कळायला लागतं. ही साधी जीवन जगण्यातली आपली पद्धती, ते मूल्य. आणि म्हणून एक साधं वाक्य जेव्हा त्यांनी मला सांगितलं की वारकरी परंपरेत जे अनेक देहूकर, आळंदीकर, वास्कर महाराज, जोग महाराज, साखरे महाराज वगैरे, तर ज्यांच्या म ह्या कीर्तन परंपरेतनं तुम्ही पुढे जाता, तर साधारणपणे तो संस्कार तुमच्यावरती झाला की मग कीर्तन कसं करावं, कोणत्या एकादशीला कसं कीर्तन असावं, त्याचं निरूपण कसं करावं, कीर्तनामध्ये कोणते भाग असावेत, कोणते नसावेत, ह्या संदर्भात काल मला फारच मूलभूत अशा गोष्टी पुन्हा एकदा नव्याने समजून घेता आल्या. बरं, आता मी ज्या नियमावलीबद्दल सांगणार आहे, महाराष्ट्रातलीच नव्हे तर भारतातली वारकरी शिक्षण संस्थेची गुढी, ज्यांनी चोवीस मार्च एकोणीसशे सतरा म्हणजे जवळपास शंभर वर्षापेक्षा अधिकचा कालखंड ओलांडून गेला, चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडव्याला शके अठराशे एकोणचाळीसला आळंदी इथं उभारली. ते जे महाराष्ट्र धर्माचं अनौपचारिक असं व्यासपीठ आहे आणि ज्या विद्यापीठाचे पहिले कुलगुरू हे गुरुवर्य जोग महाराज होते, तर त्या संस्थांना आता ही सगळी नियमावली सांगितली आहे. आणि मग बाकी मी सांगेनच की जोग संस्थांचं महत्त्व काय आणि त्यांनी आता कीर्तनकारांसाठी कोणती नियमावली घालून दिली, आपण का ती समजून घ्यायची. साधारणपणे काय झालं की कीर्तनकारांना बोलवणं एका एक तर आपला सद्भाव आहे, कीर्तनकार येतात हे त्यांच्या आपल्यावरती असलेले उपकार. काही लोक जेव्हा असं म्हणतात की कीर्तनानं समाज सुधारला नाही आणि तमाशानी समाज बिघडला नाही, दोन्ही चूक आहे. तमाशानं समाज बिघडला नसेल आणि तो बिघडत नाहीये, पण काही व्यक्तींची आयुष्य आहोटीला लागली हे वास्तव आहे. सगळीच लागली नाही. तमाशा ही कला आहे, अनेक कलाकार अत्यंत कलात्मकदृष्ट्या आपली कला सादर करत असतात, त्यांच्याबद्दल मला आदरच आहे. पण कीर्तनानं समाज सुधारला नाही हे काही खरं नाही. एक मोठा मधला काळ, मध्ययुगीन कालखंडामध्ये अल्लाउद्दीन खिलजीपासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य निर्मितीपर्यंत या मधल्या काळामध्ये वारकरी संप्रदायानं ह्या समाजाला दिलासा देण्याचं काम केलं आणि त्याचबरोबर सर्व धर्म समभावाची शिकवणूक दिली. सात आठशे वर्षापासून ज्या पालख्या दिंड्या पंढरपूरच्या दिशेनं जातात तिथे कुणी कोणाचा जात आणि धर्म बघितला आणि म्हणून अनेक मुस्लिम धर्मीय तुम्हाला विठ्ठलाचे भाविक असलेले कीर्तन करत असताना दिसले. आणि म्हणूनच ही जी कीर्तन परंपरा आता मी तुम्हाला सांगतोय ती आपण ज्या भावानं कीर्तनकारांना बोलवतो तर ती आपली पण एक नैतिक जबाबदारी आहे की जेव्हा एक एवढी मोठी शंभर सव्वाशे वर्ष कीर्तनकारांची कीर्तन परंपरेची मुख्य ज्याला आपण संस्था म्हणू त्या संस्थेनं आता ही नियमावली तयार केली. ही नियमावली तयार करत असताना पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये ह्या संदर्भामध्ये बैठक झाली असं मला सांगितलं गेलं. त्या बैठकीला अनेक मान्यवर उपस्थित होते आणि जोग महाराज संस्थांना स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज संचालित वारकरी शिक्षण संस्थेनं आत्ता ही जी नियमावली तयार केली ती सगळ्या कीर्तनकारासाठी लागू असणार आहे. त्यात इंदोरीकर महाराज पण येतात आणि जे त्याचे यजमान आहेत जे वेगवेगळ्या गोष्टीसाठी कीर्तनकारांना बोलवतात तर त्यांनी बिदागी किती द्यायची ह्या संदर्भामध्ये पण आता याच्यात नियमावली आली. तर हे जे दहा पंधरा नियम आहेत ते मी एकानंतर एक वाचून दाखवतो आणि त्यानंतर मला काय वाटतं ते मी तुम्हाला सांगतो. ज्ञानेश्वरी, गाथा, संत वाङ्मय या ग्रंथाचा सखोल अभ्यास करीन व नंतर तो दुसऱ्यास सांगेन. मी आधी अभ्यास करेन कशाचा? ज्ञानेश्वरीचा, गाथेचा, संत वाङ्मयाचा, आणि नंतर मी इतरांना सांगेन. याचा अर्थ काय? काही कीर्तनकार कार हे यापैकी कशाचाच अभ्यास न करता किंवा अगदीच जुजबी अभ्यास करता कीर्तनाला जात असावे. शुद्ध आचरण ठेवून नित्य नियमाने अखंड पंढरपूर, आळंदी व देहूची वारी करेन. जे मी आधी म्हणालो की ज्यांना वारीचा गंधच नाहीये ते जर कीर्तन प्रवचन करत असतील तर ते वारकरी संस्थातल्या ह्या सगळ्यात महत्त्वाच्या संस्थेला नको आहे. कीर्तन प्रवचन करीन परंतु कीर्तनाचा धंदा करणार नाही. हा रोग कुणाकडे? तुमच्या डोळ्यासमोर कोणती नावं आली तुम्हीच ठरवा, कारण मला कोणालाही व्यक्तिशः काही टीका टिप्पणी करायची नाहीये. पण दिसतंय असं की एका एका दिवसात तीन तीन चार चार कीर्तनाच्या सेवा बजावणारे लोक, गाडीतच झोपणारे लोक, गाडीतच जेवण करणारे लोक, हे बहुधा असं वाटतंय जोग महाराज संस्थानला की ते कीर्तनाचा धंदा करतायत आणि तो धंदा करू नये असं त्यांचं मत आहे. पुढं कीर्तनाचा मोठेपणा आपल्या वक्तव्यानं व आचरणाने वाढवीन. आला लक्षात तुम्हाला रोग? कीर्तनाचा मोठेपणा आपल्या वक्तव्यानं आणि आचरणानं वाढवी. पुन्हा नावं ती आठवा, कोणाची वक्तव्य मधल्या काळामध्ये अत्यंत वादग्रस्त ठरली आणि इतकी नकारात्मक प्रसिद्धी अशा कीर्तनकाराच्या पोटी आली. विद्यार्थी म्हणून जन्मभर साधकच राहीन, बुवाबाजी करणार नाही. आणि मला विठ्ठल हा व्यक्तिशः देव का आवडतो? तो अनेक अर्थाने विठ्ठल हा मी असं म्हणेन की बुद्धिप्रामाण्यवादी आहे. तो स्वतः तर उभाच आहे, पण शेजारी रुक्मिणी पण त्याच्या उभी आहे. जेंडर इक्वॅलिटी, त्याला कुठलीही कर्मकांड नको आहेत, त्याला कुठली अशी विशिष्ट पूजा नको आहे, त्याला सगळ्या जातीचे लोक चालतात, त्याला सगळ्या जातीच्या लोकांनी त्याच्या पायाला शिवलेलं चालतं, त्याच्या गळ्यात केवळ तुळशीची माळ आहे, कमरेवर उभा आहे तुमचं जे काही कष्ट आहे ते समजून घेण्यासाठी, तो काही तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उभा आहे, ज्याचा जसा भाव, पण त्याला सगळं समजून घ्यायचं आहे. म्हणून विठ्ठलाला की जिथे बुवाबाजीला काहीच तुम्हाला संधी नाही आहे, अशा विठ्ठलाच्या संदर्भात जेव्हा कीर्तन परंपरेचा उल्लेख येतो तेव्हा मी आयुष्यभर विद्यार्थी म्हणून राहीन, साधकच राहीन, बुवाबाजी करणार नाही. पुढं आपल्या संस्कृतीचा, धर्माचा, देशाच्या पोशाचा, कुळाचा अभिमान राखेल. हे जे आहे ते मोठ्या व श्रीमंत लोकांच्या मागे आषाढभूतपणे लागणार नाही, महत्वाचं आहे. कारण बऱ्याच कीर्तनकाराच्या म्हणजे असं दिसतंय बरं का की बऱ्याच कीर्तनकाराचे जे यजमान आहेत ते मोठे राजकीय नेते असतात, त्यांनी बोलू नये असं माझं अजिबात मत नाही. पण त्या पीठावर जाऊन तुम्ही एखादी भूमिका जेव्हा मांडता त्यावेळेला तुम्हाला काही मर्यादा येते का? कारण शेवटी संताचं काम काय, कीर्तनकाराचं काय काम आहे, तर समाज प्रबोधन करणं. ते समाज प्रबोधन करत असताना कुठल्याही एका विचारधारेला आपण खरोखर बांधील. मधल्या काळात काय झालं, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या वेळेला श्री एकनाथ शिंदे यांनी अनेक कीर्तनकारांना आपल्या प्रचारासाठी त्यांचा सदुपयोग करून घेतला, हिंदू धर्माचा प्रचार वगैरे. वरून चॉपर जातो ते असं म्हणतात आणि खाली कीर्तनकार ह्या प्रचाराच्या भूमिकेत होते. काही लोक मला टीका करतील, पण हे वास्तव आहे. आपापल्या परिसरातल्या कीर्तनकारांनी ह्या काळामध्ये काय भूमिका बजावल्या आणि विशिष्ट धर्माच्या अभिमानासाठी आपण कुणाला निवडून द्यायला हवं असं सांगितलं की नाही, हे तुम्हीच तुम्हाला प्रश्न विचारून घ्या. पण आता इथं असं म्हणतायत जोग महाराज संस्थान की मोठ्या व श्रीमंत लोकांच्या मागे आषाढभूतपणे लागणार नाही, सत्कर्माचं आचरण करण्यात व जमेल तितका परोपकार परोपकार करण्यात जीवन घालवीन. पुढं आपले कुटुंब घरापुरतेच न ठेवता मोठे करीन, बहुजन समाजामध्ये मिसळून वागून त्यांना मदत करीन. महत्वाचं आहे. परद्रव्य व परकांता या संबंधी वासना ठेवणार नाही. हे तर कीर्तनकाराचा आदर्श वर्तन आहे. मधल्या काळात जसा समाज असतो तसे समाजातले वेगवेगळे घटक असतात. आत्ताच महाराष्ट्रामध्ये चार पाच न्यायाधीश चार पाच न्यायाधीश लाच घेताना पकडले गेले. आपली न्यायाची अपेक्षा त्यांच्याकडनं होते आणि तेच लोक जर लाच घेताना पकडले जात असतील. तसंच काही कीर्तनकारांचं वर्तन मधल्या काळात त्यांचे व्हिडिओ पण आले होते की जे परकांतेचा त्यांना म्हणजे त्यांना वासना झाली होती. आपल्यावर असलेल्या जबाबदाऱ्या परमार्थाच्या नावाखाली टाळण्याचा प्रयत्न करणार नाही, त्या ईश्वर सेवा समजून आनंदाने पार पाडेल. म्हणजे तुकोबानी जे केलं, संसारही केला आणि परमार्थ सुद्धा साधला. सामाजिक, धार्मिक, नैतिक, आध्यात्मिक व भक्ती क्षेत्रात कार्यरत राहून समाजाला प्रेरणा देईन.
मी वारकरी संप्रदायाशी एकनिष्ठ राहून हे विश्वाची माझे घर या न्यायाने विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म या युक्तीप्रमाणे संस्कार शिबिर कीर्तन सप्ताहाच्या माध्यमातून सुसंघटित समाज घडवून विश्वशांतीसाठी प्रयत्न करेन आणि पुढं तन मन धनाने संस्थेला सहकार्य करीन. आता याच्यामध्ये असं आहे की संदीपान जगदीश पाटील यांची त्याच्यावरती, संदीपान पाटील साहेबांची याच्यावरती सही आहे आणि मग मारुती बुवाचं एक बहुतेक सही दिसते. हे ते आचारसंहितेचं पत्र जे मी काल मला आळंदीत मिळालं. याच्यामध्ये बिदागीबद्दल स्पष्ट कुठे बोललेलं नाही, पण एक वाक्य आहे की मी ह्या संदर्भामध्ये धंदा करणार नाही, त्याच्यातच सगळं आलं. बरं, कीर्तनकारांनी बिदागी घेऊ नये का? तर माझ्या मते तुकोबानी आणि त्या काळातल्या सगळ्या प्रवासाच्या मर्यादा लक्षात घेऊन ते फक्त पनवेलला एकदा कुठेतरी गेल्याचा उल्लेख मी वाचल्याचं आढळतंय मला. बाकीचा जेव्हा आता एवढ्या आधुनिक साधनांसह आपण प्रवास करतोय तर त्या प्रवासाचा खर्च म्हणजे यजमानांना मी एवढीच बिदागी घेईन असं न म्हणता जे कीर्तनकार कीर्तन करतात त्यांच्या संदर्भात बहुधा हा शब्द आहे की त्यांनी धंदा करू नये. बाकीच्यांना की जे आपल्या तारखाच देत नाहीत किंवा तारखा घेताना विशिष्ट अशा बिदागीची अट घालतात त्यांच्यासाठी हा जोग महाराज संस्थान आणलेला हा मुद्दा, हा आचारसंहितेचा भाग आहे. माझ्या मते हे इंदोरीकर महाराज आणि तत्सम सगळ्या मंडळींची जर सतत वक्तव्य वादग्रस्त होत असतील तर ते डोळ्यासमोर ठेवून केलंय का? तर तसा तसा त्यात थेट उल्लेख नाहीये, पण आपल्याला आपण समजून घेऊ शकतो की आत्ता कीर्तन परंपरेमध्ये आत्ताच्या जे जे काही अनिष्ट आहे त्याच्यावरती कुठेतरी अटकाव घालण्याचा हा प्रयत्न आहे. म्हणजे ते मला असं म्हणायचं नाही की कुणी एक व्यक्ती ते करतो आहे, पण बहुधा सगळ्याच कीर्तन परंपरेला शुद्ध करण्याच्या प्रयत्नात ही एक महत्त्वाची आचारसंहिता ठरेल. थांबूया आपण इथे. मला जेवढं ह्या सगळ्या प्रकरणात बोलायचं होतं ते मी बोललो, आनंदित जाऊन बोललो आणि ते तुम्हाला आवडलं, तुम्ही ते लाखोच्या संख्येनं पाहत आहात आणि शेअरही करत आहात. तसंच हे सुद्धा तुम्ही सगळीकडे पाठवा. थांबूया.